जीवनात काही संकट आले असेल वा काही दुःख आलं असेल तर निश्चितच या घटनांना निमित्त करून स्वामी नेहमीच आपल्याला काहीतरी नवीन शिकवण देत असतात आणि आपल्यातील कर्तव्य, प्रयत्न, निष्ठा आणि भक्ती हे चार गुण बलवान करत असतात. ही समज दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामीवाणीवर विश्वास ठेवून संकटांचा सामना करायचा आहे आणि स्वामींना अपेक्षित असे आनंदी जीवन जगायचे आहे. स्वामी महाराज जे काही घडवून आणतात ते आपल्या हितासाठीच व आपल्या प्रगतीसाठीच असते ही समज ठेवून सकारात्मक राहून नकारात्मकतेचा त्याग करून पुढे पुढे चालत राहायचे आहे. स्वामींच्या नामस्मरणावर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. जीवनात आशेचा व प्रगतीचा उत्तम असा झरा निश्चितच स्वामी महाराज दिल्याशिवाय राहणार नाहीत. भक्तिमार्गात श्रद्धा, विश्वास व अतूट भक्ती ह्या तीन महत्त्वाच्या पायऱ्या आहेत. आज आपल्या जीवनात जे काही चांगले व वाईट घडत आहे ती स्वामींचीच इच्छा आहे आणि स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहण्यातच आपल्या सर्वांचे कल्याण आहे. कारण स्वामी महाराज सर्वोच्च बुद्धिमत्ता व शक्ती आहेत. स्वामी सांगतात, बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी तुमची हाक, तुमचा भक्तिभाव माझ्यापर्यंत पोहोचतो. म्हणून तळमळीने मला आळवा, माझ्यावर दृढ भक्तिभाव, श्रद्धा व विश्वास ठेवा. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेचे, समर्पणाचे, तळमळीच्या भावनेचे बळ द्या. बघा, त्यानंतर तुमच्या प्रत्येक संकट प्रसंगी कसा मी तुमच्या हाकेला धावून येईन, कशा पद्धतीने तुमची इच्छा पूर्ण करीन. स्वामी सांगतात, बसू नकोस तू थकून, मी कुठेही असलो तरी येईन तुझ्यासाठी धावून. कितीही दुःख आलं आयुष्यात तरी हार तुम्ही मानू नका. स्वामींचे नामस्मरण करणे दुःखातही विसरू नका. स्वामींचा आशीर्वाद सर्वांनाच मिळू देत व सर्वांचे जीवन सुखमय होऊ देत, हीच माझी स्वामींकडे कळकळीची प्रार्थना. वादळात अडकलेल्या जहाजाला आस असते किनाऱ्याची, तशीच आस असते भक्तांना स्वामींच्या दर्शनाची. स्वामींचा आशीर्वाद असेल तर सारं ठीक होईल. आयुष्यात पुन्हा नव्याने सुखाची बरसात होईल. या जगात सर्वात भाग्यवान तोच आहे ज्याच्यावर स्वामींचा वरदहस्त आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.